आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. मुंबई नालासोपारा येथून आलेल्या तरुणाचा कर्जत येथील साईलीला रिसॉर्टवर शॉक लागल्यानं मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. 18 वर्षीय कविन पारकर असं मयत झालेल्या तरुणाचं नाव समोर आलं असून तो आपल्या अन्य मित्रांच्या सोबत रिसॉर्टवर मौज मजा करण्यासाठी आला होता. मात्र रिसॉर्टवर कविनच्या हाताला विजेचा शॉक लागल्यानं त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. 27 जुलै रविवार वीकेंड सुट्टी एन्जॉय करण्यासाठी म्हणून मुंबईतील नालासोपारा, लोअर परेल, घाटकोपर अशा विविध ठिकाणी राहणारे 7 कॉलेज तरुण तरुणींचा एक ग्रुप कर्जत फिरण्यासाठी आला होता. कर्जत तालुक्यातील कडाव टाटा पॉवर कॅम्प भिवपुरी परिसरातील साईलीला या रिसॉर्टवर हे तरुण वस्तीला आले होते. त्यांच्या ग्रुपमध्ये 2 मुली देखील होत्या. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास रिसॉर्टवर पोहोचल्यानंतर सर्व आवरून तरुण 6:30च्या सुमारास रिसॉर्टच्या परिसरात मौजमजा करत होते. यातील नालासोपारा येथील राहणारा 18 वर्षीय कविन पारकर या तरुणाला रिसॉर्टवर लोखंडी पाळण्याच्या ठिकाणी हात लावल्यानं विजेचा झटका बसला. विजेचा झटका एवढा जबरदस्त होता की कविन जागेवरच बेशुद्ध पडला. त्यामुळे घाबरून गेलेल्या मित्रांनी कर्जत भिवपुरी येथील रायगड हॉस्पिटल येथे आपल्या मित्राला दाखल केलं होतं, परंतु येथील डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. आज सकाळी मृतदेहावर नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्र येथे शवविच्छेदन करण्यात आलं असून अधिक तपास कर्जत पोलीस करतायत. साईलीला रिसॉर्ट मालक गुरु तोरसे यांनी सुरुवातीला माहिती देण्यास टाळाटाळ केली. मात्र त्यानंतर तोरसे यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं की मुलं दारूच्या नशेत सायंकाळी आली होती. त्यानंतर त्या मुलाला बाहेर घेऊन जात असताना त्याचा मृत्यू झाल्याचं म्हटलं. एकूणच रिसॉर्ट मालकानं ज्यावेळी तरुणांची बुकिंग घेतली होती त्यामुळे रिसॉर्ट परिसरात सर्व जबाबदारी देखील रिसॉर्ट मालकाची असते. परंतु रिसॉर्टमध्येच तरुणाला विजेचा शॉक लागलेला असताना आपली जबाबदारी झटकत हलगर्जीपणा केल्याचं मालकाचं उघड दिसतंय. अल्पवयीन मुलांना मद्यपान केलेल्या अवस्थेत रिसॉर्टवर घेणं हे देखील मुळात चुकीचं असताना गुरु तोरसे यांनी प्रथम गुन्हा केल्याचं प्रथमदर्शनी समोर येतंय. त्यामुळे या रिसॉर्ट मालकावर कर्जत पोलीस काय कारवाई करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.